नमस्कार मित्रांनो, आधार कार्ड अपडेट करण्यासाठी कागदपत्रे अपलोड करण्याची अंतिम मुदत पुन्हा एकदा वाढवण्यात आलेली आहे. ही सगळ्यात आनंदाची बातमी आहे. आधार कार्ड जारी करणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्याने म्हणले आहे की लाखो आधार कार्ड धारकांसाठी मोफत ऑनलाईन कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा आता वाढवण्यात येत आहे. चौदा जून दोन हजार सव्वीसपर्यंत नागरिक मोफत कागदपत्रे अपलोड करून आधार कार्डमधील डेमोग्राफिक माहिती अपडेट करू शकतील. मित्रांनो, लक्षात घ्या, चौदा जून दोन हजार सव्वीस म्हणजे पूर्ण एक वर्षापर्यंत ही तारीख वाढवण्यात आलेली आहे. नागरिकांना यासाठी संपूर्ण एक वर्षाचा कालावधी आता देण्यात आलेला आहे. U I D A D आयने हेही स्पष्ट केले आहे की ते नागरिकांना आधार कार्डमधील कागदपत्रे अपडेट करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. तथापि मोफत आधार अपडेट करण्यासाठी आता फक्त एकच मार्ग उपलब्ध आहे. तो कोणता ते जाणून घेऊया. विशेष म्हणजे ऑनलाईन पोर्टलद्वारे डेमोग्राफिक माहिती अपडेट करता येईल, ज्यासाठी पत्त्याचा पुरावा आणि ओळखीचा पुरावा संबंधित कागदपत्रे अपलोड करावी लागतील. अशा प्रकारे you I D A आयने स्पष्ट केले की आधारमधील अपडेट पुढील एक वर्षासाठी ऑनलाईन मोफत होईल. मित्रांनो, एक वर्षापर्यंत आधार अपडेटची तारीख वाढवण्यात आलेली आहे, तरीही तुम्ही लवकर अपडेट करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.